भाजपबरोबर कधी गेलं? तेव्हा मायावतीसारख्या सिनियर बाईने राजकारणामधल्या असे फालतू आरोप करू नये त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. दुसरं, त्यांचंच सरकार दोनदा बीजेपी बरोबर होतं. तो तर आता आता विचार आला, सारंगपूरच्या घटनेनंतर बाहेर पडला, सारंगपूरचं आंदोलन केलं आणि 1.5 वर्ष आतमध्ये राहिला. मग आता 1.5 वर्ष आतमध्ये राहून तो काय समझोता कोणाशी करणार आहे? त्याच्यामुळे हे जे बिनबुडाचे आरोप जे करतात, मी या सगळ्यांना विनंती करेन की त्यांनी हे बिनबुडाचे आरोप करू नये. या आरोपातून काही साध्य होत नाही. त्याच्यामुळे ना मायावतीला याचा फायदा होणार, ना मी असं समजतो की चंद्रशेखर रावणला काहीतरी अडचण होणार. याचं कारण की 1.5 वर्ष माणूस जो जेलमध्ये राहतो तो अगोदरही कॉम्प्रोमाइज करू शकतो.